बावन्नावे सांगली जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन दोन हजार चोवीस पंचवीस. स्थळ महावीर स्टेट अकॅडमी, कसबे डिग्रज, तालुका मिरज, जिल्हा सांगली. समारोप व पारितोषिक वितरण समारंभ शनिवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस. प्रदर्शनाचा मुख्य विषय शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान. सांगली जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा समारोप व पारितोषिक वितरण समारंभ महावीर स्टेट अकॅडमी, कसबे डिग्रज या ठिकाणी शनिवारी दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. प्रथमतः सर्व मान्यवरांच्या हस्ते doctor A P J Abdul Kalam यांच्या प्रतिमेला अभिवादन करून झाडाच्या रोपट्यास पाणी घालून कार्यक्रमाची सुरुवात झाली. समारोपाच्या कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक माननीय गीता शेंडगे मॅडम, उपशिक्षण अधिकारी तथा विज्ञान पर्यवेक्षक, जिल्हा परिषद सांगली यांनी केला. यानंतर कार्यक्रमाचा अध्यक्ष व सर्व प्रमुख पाहुणे मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचा अध्यक्ष माननीय रावसाहेबपाटील, अध्यक्ष, तीर्थकर एज्युकेशन सोसायटी, कसबे डिग्रज, तालुका मिरज, विज्ञान आणि तंत्रज्ञान यांची जोपासना केली पाहिजे असं आवाहन सहभागी विद्यार्थी विद्यार्थिनींना केलं. माननीय श्री धन्यकुमार चौगुले, संस्थापक, तीर्थकर एज्युकेशन सोसायटी, कसबे डिग्रज यांनी वनस्पती, प्राणी, मानव यांच्या जीवनाचे सार त्याच पद्धतीने अध्यात्म व विज्ञान यांची सांगड घालून आपण विज्ञानाचा कसा वापर केला पाहिजे हे सर्व योग्य पद्धतीने स्पष्टीकरण देऊन समजावून सांगितलं. माननीय राजेसाहेब लोंढे, शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद सांगली, माध्यमिक विद्यार्थी व शिक्षक यांच्यामध्ये आदर्श नाते असावं, विद्यार्थ्यांना वैज्ञानिक जाणीवांची माहिती करून द्यावी, प्रत्येकाने आपले काम योग्य पद्धतीने केलं तर कोणतीही अडचण निर्माण होणार नाही असं प्रतिपादन केलं. सर्व सहभागी विद्यार्थी विद्यार्थिनींच्या उपकर उपकरणासाठी विजेत्यांचं अभिनंदन करून सर्वांना राज्यस्तरासाठी शुभेच्छा दिल्या. सर्व मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झाला. प्राथमिक विद्यार्थी, माध्यमिक विद्यार्थी, दिव्यांग विद्यार्थी, प्राथमिक माध्यमिक शिक्षक, प्रयोगशाळा परिचर असे एकूण एकशे एक उपकरणे जिल्हास्तरीय प्रदर्शनासाठी सहभागी झाले होते. राज्यस्तरासाठी अकरा शैक्षणिक साहित्यांची निवड झाली आहे. यावेळी या समारंभास माननीय नरेंद्र माळी साहेब, अध्यक्ष, जिल्हा परिषद सांगली, माननीय संजय पाटील सर, अध्यक्ष, विज्ञान गणित अध्यापक संघ सांगली, सिद्धराज चिकलगी, शिक्षणाधिकारी मिरज, संजय मस्कली, मुख्याध्यापक, महावीर स्टेट अकॅडमी कसबे डिग्रज, वंदना शिरवटे, उपमुख्याध्यापिका, बी आर पाटील, देवेंद्र पाटील, सुहास दळवी, तानाजी हराळे, केंद्रप्रमुख, अनुराधा जंगम मॅडम, मधुकर सोनुरे, दत्तात्रय वर्दे, विजया जाधव, अरमान मुजावर, शोभा लोंढे, जुबैर पटेल, प्रज्ञा पाटील, प्रज्ञा विराज, सर्व सांगली जिल्हा विज्ञान गणित अध्यापक संघाचे सदस्य व नियोजन कमिटीचे सदस्य यांनी अतिशय नीटनेटकं नियोजन केलं. विज्ञान प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलं. कार्यक्रमात सर्व विज्ञान शिक्षक, शिक्षिका, सहभागी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.